इचलकरंजी महापालिकेनं विकास आराखडा जाहीर केलाय. मात्र प्रशासनानं चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकल्याचा दावा करत एक हजार सहाशे साठ नागरिकांनी त्यावर हरकती आणि सूचना मांडल्या होत्या. त्याच्या सुनावणीसाठी चौघांची समिती बनवण्यात आली आहे. या समितीसमोर सुनावणी सुरू झाली आहे. सहा दिवस ही सुनावणी चालणार असून त्यामध्ये दररोज सरासरी दोनशे ऐंशी हरकती आणि सूचनांवर सुनावणी होईल. इचलकरंजी महापालिकेनं विकास आराखडा जाहीर केलाय. त्यामध्ये अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकल्याचा दावा होतोय. विहित नमुन्यात तब्बल एक हजार सहाशे साठ हरकती आणि सूचना दाखल झाल्यात. त्यामध्ये आरक्षण काढून टाकणं, रस्ता रुंदीकरण कमी करणं, बिगर शेती लेआउट यांचा समावेश आहे. मात्र प्रशासन केवळ वेळ मारून नेत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत होता. याबाबत माजी नगरसेवक संजय जाधव यांनी उपायुक्तांची भेट घेऊन सुनावणी लवकर घेण्याची मागणी केली होती. अखेर महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी विकास आराखड्यावरील हरकतींवर तीस जुलैपासून सुनावणी घेण्याचं जाहीर केलं. त्यानुसार हरकतींवर सुनावणी सुरू झाली आहे. यासाठी नेमलेल्या समितीमध्ये दोन निवृत्त सहाय्यक संचालक, निवृत्त नगररचनाकार, वास्तुविशारद अशा चार तज्ज्ञांचा समावेश असून सुनावणीवेळी स्वतः आयुक्त दिवटे उपस्थित राहणार आहेत. महापालिकेच्या सभागृहात सुरू असलेल्या सुनावणीसाठी आज पहिल्या दिवशी शहापूर परिसरातील दोनशे त्र्याऐंशी नागरिकांना बोलवलं होतं. ही सुनावणी दोन टप्प्यात होणार आहे. त्यापैकी पहिला टप्पा एक ऑगस्टपर्यंत चालणार असून दुसरा टप्पा सहा ते ऑगस्ट या कालावधीमध्ये होणार आहे.